सातारा तालुक्यातील नागठाणेमध्ये दूध उत्पादकांनी दूध दरवाढीच्या निषेधार्थ जन आंदोलन करत रस्त्यावर दूध ओतून आक्रोश केला.
थांबा.
या की इथे, पाठी पुढे या की. होता, होता. शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
विजय असो.
या ठिकाणी माझी एवढीच सरकारला निवेदन देण्याची इच्छा आहे की बाबा, सर्वसामान्य शेतकऱ्याचा विचार करून या सरकारनं म्हैशीला गाईला 40 रुपये दर आणि म्हैशीला 60 रुपये दर कमीत कमी मिळावा या अपेक्षा आहे. या पद्धतीनं नाही मिळालं तर आम्ही याच्याही पेक्षा मोठं तीव्र आंदोलन करण्याची इच्छा व्यक्त करत आहे. तर या सरकारनं यासाठी जरूर ते लवकरात लवकर प्रयत्न करावे. आणि तसं पाहिलं तर आता शेतकऱ्याला दूध 20 आणि 22 रुपयानं परवडत नाही. खाद्याचे दर काय, चाऱ्याचे दर काय, पालन पोषणाचा खर्च काय, मेहनतीचा, म्हणजे तसा विचार केला तर शेतकऱ्याला कोणताही 20 रुपये, 22 रुपये, 24 रुपये दर परवडत नाही. यासाठी
पाळायला परवडत नाही.
हां, नाही, तो पशुपालनाचा तर फार मोठा म्हणजे त्रासच आहे शेतकऱ्याला, कारण की सध्या
पाळायला परवडतोय का आता 2 लिटर दूध जातोय.
खाद्याचा आणि आहाराचा विचार केला तर महागाईमुळे ह्या परवडतच नाही. मुळात आता ऊस उत्पादक जादा असल्यामुळे शेतकरी चाराच उपलब्ध होत नाही. मका विकत घेणं किंवा ओला चारा विकत घेणं शेतकऱ्याला अशक्य आहे. त्यासाठी शासनानं आपलं कमीत कमी गायला 40 रुपये आणि म्हैशीला 60 रुपये दर मिळावा ही अशी शेतकऱ्यांची.
किसान दिनानिमित्त आज या शेतकरी नागठाणे भागामध्ये आज दूध उत्पादकांनी सगळ्यांनी 100% बंद ठेवून आज मोठं आंदोलन केलेलं आहे. इथून पुढे याच्यापेक्षा मोठं उग्र आंदोलन होणार आहे. सरकारने यामध्ये लक्ष घालून दूध विकास मंत्री जे आहेत त्यांनी लक्ष घालून लवकरात लवकर हा तोडगा काढावा, नाहीतर याच्यापेक्षाही उग्र आंदोलन, रस्त्यावरून दुधाची गाडी सुद्धा फिरून देणार नाही आम्ही आणि मोठे मोठं आंदोलन आम्ही मोठं काय उभं करणार आहे.
या आंदोलनाला सर्व स्तरातून पाठिंबा.
बंद करा.